शेतकरी मित्रांनो, हर्षवर्धन डेअरी फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता, आज हर्षवर्धन डेअरी फार्ममधून कुडालचे शेतकरी आलते. नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. दत्तू संतोष जाधव.
दत्तू संतोष जाधव. बरं, तुम्ही कुठून आले?
पळाशी, बनवटी पळाशी.
बरं, कुठून?
पळाशी, सोयगाव तालुका.
हां, बरं, तुम्हाला हर्षवर्धन डेअरी फार्म गणेश भाऊ यांचा व्यवहार कसा वाटला?
एकदम योग्य वाटलं.
एकदम योग्य.
हो.
बरं, तुम्ही किती म्हशी खरेदी केल्या त्यांच्याकडून?
दोन दोन.
दोन.
हो.
बरं, काय प्राईजनी खरेदी केल्या आम्हाला तेवढं सांगा आता. ही बी एक नंबरची म्हैस काय प्राईजनी खरेदी केली?
1.35ची.
1.35. आणि ही?
21ची.
21ची. तुम्ही झालेल्या व्यवहारात समाधानी आहे का?
एकदम ओके.
एकदम ओके.
हो.
आणि तुम्ही कधी आलते गणेश भाऊकडं?
एक दिवस आधी का, म्हणजे गुरुवारी.
गुरुवारी आदल्या दिवशी आलते.
हो.
तुमची राहायची व्यवस्था सगळी?
समधी सोय एकदम व्यवस्थित केली.
सगळी राहायची बियची सोय?
हा, जेवणं खावणं समजा व्यवस्थित केलं त्याने.
आणि तुम्ही बाजारात किती वाजता आले होते आज सकाळी?
सकाळी त्याच्या सोबतच समजा 8 वाजता इथे हजर.
8 वाजता आले. बरं, तुम्ही आले आल्या काय केलं? आधी सगळ्या म्हशी पाहिल्या, तुम्हाला जी पसंत आली ती घेतली.
हो. हो हो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, हर्षवर्धन डेअरी फार्ममध्ये एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी, 16-16 लिटर चालणाऱ्या म्हशी शेतकरी मित्रांनो, आणि प्युअर टॉप क्वालिटीच्या म्हशी. शेतकरी मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायच्या त्यांनी हर्षवर्धन डेअरी फार्मला संपर्क साधा. धन्यवाद.